होते की दोषींना आम्ही सोडणार नाही आणि दोषी असेल तर त्याचा राजीनामा होईल. दोषी राजीनामा होईल हे तुम्ही आत्ता फोटो बाहेर आल्यानंतर राजीनामा घेता, म्हणजे 2.5 महिन्यांपूर्वी तुमच्याकडे फोटो होते आणि फोटो असतानाही तुम्ही तो राजीनामा घेत नव्हतात. देवेंद्र फडणवीस हे मोठ्या धीराचे गृहस्थ म्हणावले पाहिजेत. सभागृहाच्या पटलावर अधिवेशन काळामध्ये ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातला घटनाक्रम सांगितला होता, घटनाक्रम जशास तसा घडलेला आहे हे फोटो कालचे जे आपण बघतोय त्यावरून लक्षात येतं. अर्थ हा आहे की सुरेश धस यांना तर ही माहिती होतीच होती. धस यांच्याकडे जी काही माहिती आली होती ती माहिती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आली होती. हेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस खाते यांच्याकडे 2.5 महिन्यांपासून ही सगळी माहिती होती. 2.5 महिन्यांपासून एवढं क्रौर्याची परिसीमा असणारी माहिती असतानाही ते क्रौर्य उरात घेऊन, त्या घटनेचं ते क्रौर्य उरात घेऊन ते वावरत होते आणि त्यांच्या चलबिचल होत नव्हती. जे फोटो बघून महाराष्ट्राच्या जीवाची लाही लाही झाली, संतापाची लाट उसळली, ते फोटो बघून सुद्धा देवेंद्रजी आपल्या सगळ्यांना माध्यमांना सामोरे जाताना वारंवार होते की दोषींना आम्ही सोडणार नाही आणि दोषी असेल तर त्याचा राजीनामा होईल. दोषी राजीनामा होईल हे तुम्ही आत्ता फोटो बाहेर आल्यानंतर राजीनामा घेता, म्हणजे 2.5 महिन्यांपूर्वी तुमच्याकडे फोटो होते आणि फोटो असतानाही तुम्ही तो राजीनामा घेत नव्हतात. नेमकं काय करायचं होतं? कारण हे तर उघड आहे की तुम्हाला धनंजय मुंडेंचा राजीनामा हवा होता. तो राजीनामा घेत असताना तुम्ही ज्या पद्धतीने गेले 2-2.5 महिन्यांचा वेळ काढूपणा केला, हा वेळ कशासाठी घेतला? पॉलिटिकल अजेंडा भाजपाला राबवायचा होता. मराठा आंदोलक मनोज जरांगेही म्हणाले की त्यांना त्यांचा एक अजेंडा राबवायचा होता. कोणत्या अजेंडा 2.5 महिने हा इतकं म्हणजे इतकी सहनशीलता, इतका पेशन्स देवेंद्रजींकडे होता. प्रश्न पडतोय. निवडणुकीच्या आधी एकनाथ भाई, अजित दादा, देवा भाऊ, हे भाऊ दादा जे लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करत होते, कुठे गेलं त्यांचं ते सगळं प्रेम बहिणींबद्दलचं? संतोष देशमुख यांची पत्नी तुमची बहीण असू शकत नाही का? देशमुख यांची आई, संतोष देशमुख यांची मुलगी ही तुमच्या बहीण कॅटेगरीत बसत नाही का? हा शब्द हा फक्त तुमचा तुमच्या पुरता तुम्ही वापरलेला, स्वतःचं उदात्तीकरण करून घेण्यासाठी वापरलेला शब्द होता का? कुठे गेलं ते सगळं? जेव्हा राजीनाम्याची गोष्ट वारंवार विरोधकांकडून काढली जात होती त्यावेळेला देवेंद्रजी म्हणत होते की जर असतील तर राजीनामा दिला जाईल, दोषी असतील तर राजीनामा दिला जाईल. मग देवेंद्रजींना विचारलं की ते म्हणायचे ते अजितदादांच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत तर मग त्यांच्या राजीनाम्याचं ठरवतील. अजितदादा म्हणायचे अरे बाबा राज्याचे मुख्यमंत्री तर देवेंद्रजी आहेत, देवेंद्रजी ठरवतील. यांची अजून वेगळीच तऱ्हा, कारण सध्या त्यांना कोणी विचारातच घेत नाही, त्यामुळे ते तसे आउटसाइडरच आहेत. बरं, ह्या सगळ्यांमध्ये दोघे जण नंतर कंटाळून म्हणायला लागले की धनंजय मुंडेंनी स्वतः त्यांनी एकदा राजीनामा दिला होता, धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा द्यावा. तर धनंजय मुंडे म्हणायचे ते दोघे जेव्हा म्हणतील तेव्हा आम्ही राजीनामा देऊ. तर समर्थक आणि ते सांगायचे की ते दोषी असतील तर राजीनामा देतील. कदाचित तो राजीनामा खूप आधी झाला असता तर तो राजीनामा ग्रेसफुली मान्य केला गेला असता की हा ठीक आहे, एक ग्रेसफुली राजीनामा, आणि कदाचित अजून काही समाजमन वेगळ्या पद्धतीने पण विचार करू शकला असता. परंतु आता ज्या पद्धतीने हा राजीनामा झालाय, हा राजीनामा नैतिकता म्हणून राजीनामा वाटत नाही, हा राजीनामा अपरिहार्यता म्हणून राजीनामा आहे. ही अपरिहार्यता होती, ही भाजपाची अपरिहार्यता आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेसची अपरिहार्यता आहे, ही सरकारची अपरिहार्यता आहे आणि अपयश आहे. हे अपयश आहे सरकारचं की तुम्हाला एका मागच्या हिवाळी अधिवेशनात जी गोष्ट माहिती गोष्टीवर तुम्ही सातत्याने बोलत होतात ती गोष्ट बाहेर आणता आणता तुम्ही आत्ता राज्यात बजेट सेशन पर्यंत तुम्ही वाट बघितली आणि एवढा काळ तुम्ही संतोष देशमुखांच्या हत्येला राजकीय इष्टापत्तीसारखं वापरून घेतलं. तुम्हाला शक्य होतं तेवढं तुमचा पॉलिटिकल अजेंडा राबवण्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या. तुम्हाला याच्यामध्ये ना देशमुख कुटुंबांचं काही देणं घेणं होतं नाही तर अंत कुठल्या पद्धतीची माणसं आहोत आपण? म्हणजे कालच्या ते बघितल्यानंतर प्रश्न पडतो की अरे मी बघितला नाही तो कुठल्या तरी चित्रपटामध्ये औरंगजेबा दाखवलं गेलं म्हणे, पण ते औरंगजेबाचं क्रौर्य सुद्धा फिकं पडलं असेल, इतकी क्रौर्याची परिसीमा या हत्या प्रकरणात गाठलेली आहे. हे क्रौर्य, हे माणसं आहेत का? मी दंतकथा ऐकल्या होत्या कधी काळी की कोणी राक्षस असतात असे दिसतात, मी बघितले नाहीत, परंतु कालचे फोटो बघितल्यानंतर राक्षस याच्यापेक्षा वेगळे असू शकत नाहीत, किंबहुना कदाचित ते यांच्यापेक्षा अजून सोबर असतील का? किती क्रूर. देहाच्या सोबत सुद्धा म्हणजे जिवंत असेपर्यंत हाल हाल करून मारायचं आणि मेल्यानंतर सुद्धा त्याला त्याचे इतके हाल करणं हे माणसं करू शकत नाहीत. परंतु हे सगळं घडल्यानंतर, हे सगळे हाती लागल्यानंतर, हे व्हिडिओज फोटोज समोर आल्यानंतर सुद्धा जर देवेंद्रजी 2.5 महिने शांत बसत असतील, 2.5 फक्त आणि फक्त हा टेम्पो वाढवत नेला जात असेल, तर देवेंद्रजी तरी माणूस म्हणून घेण्यासाठी पात्र आहोत का? आपल्यालाच नाही की आपण तातडीनं निर्णय घेतला पाहिजे. आत्ता जे फोटो बाहेर आले हे न कळण्या इतकी जनता दुधखुळी नाही. काय पद्धतीने बाहेर काढले गेले, बरोबर अधिवेशनाच्या आधी एकदम व्यवस्थित पद्धतीने ते फोटो बाहेर काढले गेले, पण ते फोटो बाहेर काढण्याच्या आधी 2.5 महिन्यांपासून तुमच्या जवळ होते. तुम्ही चार्जशीटच्या बहाने, पण 2.5 महिने का? का 2.5 महिने त्या राजीनाम्यासाठी तरी तुम्ही शांत बसलात? आत्ता तुम्ही राजीनामा जरी घेतला आणि काही जरी केलं तरी आत्ता मात्र तुम्ही सुद्धा तितकेच सुद्धा, कारण गुन्हा करणारा तर गुन्हेगार असतोच असतो, पण गुन्हेगाराला पाठीशी घालणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार असतो. गेले 2.5 महिने तुम्ही या सगळ्यांना पाठीशी घालायचा प्रयत्न केला. तुम्ही सुद्धा ना कुठे कारणीभूत आहात. कारण ज्या पोलिसांचं वर्णन केलं जातं, जे पोलीस परळी प्रकरणामध्ये होते सांगितलं जातंय, परळीतल्या बदल्या वारंवार होत नव्हत्या वगैरे हे सगळं सांगितलं जातंय. देवेंद्रजी, गेल्या 10 वर्ष, 7.5 वर्ष तुम्हीच गृहमंत्री होता आणि तुम्ही गृहमंत्री असताना मंत्री महोदय धनंजय मुंडे यांची आणि तुमची किती जवळीक होती ही महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे परळीमध्ये कोणता पोलीस अधिकारी हवा आणि कोणता नको हे सगळं तुम्हीच सांगायचं ना.